बसवण्णांच्या शरण आंदोलनातले भावचित्र आहेत वेगवेगळे. हे बसलेले बसवण्णा आहेत आणि बसवण्णा हे लोकांना आपला लिंगायत धर्म समजून सांगत आहेत. हळूहळू तसंच पुढे चला. हे आपण सकाळी आज इष्टलिंग दीक्षेचा कार्यक्रम घेतला, बरोबर आहे ना? तसं ह्या चित्रामध्ये बसवण्णा समाजातल्या वेगवेगळ्या लोकांना इष्टलिंग सांगत आहेत, दीक्षा देत आहेत. बरं, इथं सगळ्यांना. चला पुढे, असंच हळूहळू हळूहळू चला. आणि इष्टलिंग पूजा कशी करायची, त्याचा फायदा काय होतो, मनावर, बुद्धीवर, मेंदूवर, डोळ्यावरती, शरीरावरती, चेतना संस्थेवरती, सगळ्या गोष्टींवरती इष्टलिंग योगाचा काय परिणाम होतो ते प्रत्येकाला त्यांनी घराघरात जाऊन समजून सांगितले. चला पुढे. मी तुम्हाला एक काल गोष्ट सांगितली हरळयाची, मांडीचं कातडं सोललं आणि त्याच्या चपल्या बनवल्या, बरोबर आहे? तर काय हे हरळय्या आणि कल्याणी दोघं पती पत्नी आहेत. त्यांनी ते चपल्या शिवून बसवण्णांच्या पायाला दिले. चला पुढे हळूहळू चला, जास्ती वेळ थांबू नका. चला. शरीराच्या कातड्यापासून बनवलेले जोडे मी माझ्या पायात घालावे एवढी माझी लायकी नाही म्हणून त्यांनी ते जोडे डोक्यावर ठेवले स्वतःच्या. चला. सांगतो सांगतो समोर गेल्यानंतर. चला.